स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच ताईंचा हा क्वेश्चन आहे की ताई व्ह्यूज येत नाहीत, subscriber सोडून चाललेत किंवा subscriber वाढत नाहीत, चॅनलला बरेच प्रॉब्लेम येतात, अशा बऱ्याच कमेंट्स आहेत. त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्याच्या आधी एक माझ्या स्वतःच्या बाबतीतलं उदाहरण सांगते आणि सगळं तुम्हाला लाईव्ह मी दाखवते, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी पटतील. आत्ता मी गेल्या आठवड्यात गावी गेलेली, सहज मी माझ्या आईचा मोबाईल चेक केला, म्हणजे बघितला ती माझे व्हिडिओ बघते का नाही. पण गेले 1 ते 1.5 महिना ती माझे व्हिडिओज बघत नव्हते. मला पण शॉक बसला, म्हणलं असं कसं, कारण माझी आई तर माझे प्रत्येक व्हिडिओ बघत होती आणि पहिलं तर तिनं subscribe केलेलं, मग असं कसं झालं? म्हणून मी तिला विचारलं तर तिनं मला सांगितलं की अगं तू पहिले ते देवाचे परत मोटिवेशन असे व्हिडिओ टाकायचे, ते ऐकायला छान वाटायचं, मग मी रोज रात्री झोपताना ऐकायची. पण आता तू ते यूट्यूबचं काही सांगत असतेस ते ऐकून मला काय उपयोग होणार आहे? त्यावेळेला म्हणली मला काही फायदा आहे, म्हणजे त्यावेळेला माझ्या डोक्यात क्लिक झालं आणि मला ती गोष्ट पटली, बरोबर आहे, मी यूट्यूबची आता माहिती सांगते, मग त्यांना काहीच उपयोग नाही ना, कारण काय करणार आहे ते यूट्यूबचा व्हिडिओ ऐकून. माझी आई झाली किंवा अशा बऱ्याच माझ्या म्हणजे रिलेटिव्ह असतील, किंवा मी पहिल्यांदा स्वामींचे व्हिडिओ टाकत होते त्यावेळेला पण बरेच subscriber ॲड झालेले मला. नंतर मी मशीनचे व्हिडिओ टाकले त्यावेळेला पण नवीन subscriber ॲड झाले. नंतर मी मोटिवेशनचे व्हिडिओ टाकले. प्रत्येक वेळी मला नवनवीन subscriber मिळत गेले आणि मी काय केलं, प्रत्येक वेळी टॉपिक चेंज केला. त्यामुळं काय झालं, ज्यांनी स्वामींचे व्हिडिओ बघितले, नंतर मोटिवेशनल व्हिडिओ बघितले, त्यांना मशीनच्या कामाचा काही उपयोगच नव्हता. नंतर आता हे यूट्यूबचे व्हिडिओ चालेत. आता हे यूट्यूबचे व्हिडिओ ज्यांना गरज आहे तेच बघणार ना, सगळे नाहीत ना बघू शकत. त्यामुळे माझ्यासुद्धा व्ह्यूज कमी होऊ लागल्या. यानंतर सांगते, आता मी ज्यावेळेला चॅनल चेकिंग करते त्यावेळेला आता बऱ्याच अशा ताई आहेत ज्यांचे चॅनल चेक केले नाहीत त्याच माझे व्हिडिओ बघणार ना. ज्यांचे चॅनल चेक केलेत, ज्यांना काही त्या व्हिडिओतून माहिती नाही त्या कशाला बघतायत? मग चुकी कोणाची, आपली का यूट्यूबची? याचं उत्तर तुम्ही प्रत्येकाने मला कमेंटमध्ये द्या, कारण आपल्याकडून ह्या चुका होतात, त्यामुळे आपले व्हिडिओ पुढे जात नाहीत, आपले subscriber आपल्याला सोडून जातात, व्ह्यूज कमी येतात. कारण आपण काय करतो, दरवेळेला टॉपिक चेंज करत असतो. ज्यावेळेला आपल्याला एखादा आपला व्हिडिओ यूट्यूब पुढे पाठवत असतो त्यावेळेला एखादा व्हिडिओ आपला बघतो, त्याला तो व्हिडिओ खूप आवडतो, मग त्याला असं वाटतं की नाही यांच्या व्हिडिओत काहीतरी म्हणजे छान आहे आणि ह्या खूप छान काही काही सांगत असतील, म्हणून तो subscribe करून ठेवतो. आपण तेवढाच व्हिडिओ बनवलेला असतो, नंतर आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकायला लागतो, मग त्यांना ते आवडत नाहीत, मग ते बघायला मागत नाहीत, त्यामुळे आपले म्हणजे व्ह्यूज कमी यायला लागतात. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं, आत्ता आपण सुद्धा बघा, बरेच आपल्याला पहिले सबस्क्राईब करून ठेवलेले असतात, त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ बघतो का? नाही बघत. आत्ता आपण काय करतो, आपल्याला जे कामाचे व्हिडिओ आहेत तेच आपण बघतो, सगळ्यांचे व्हिडिओ बघत बसत नाही ना. आपलं काय झालंय, आपल्याला जे आवडेल, जो जमेल त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवायला लागलोय, मग तशाच आपल्याला सबस्क्रायबर ॲड होणार आणि तशाच व्ह्यूज मिळणार ना. त्यामुळं तुम्ही ना जेवढा कंटेंट ना सबस्क्राईब आणि व्ह्यूजकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्हाला जेवढं चांगलं कंटेंट बनवता येईल, काही जेवढी चांगली माहिती सांगता येईल ना तेवढी म्हणजे माहिती सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नवनवीन सबस्क्रायबर ॲड होतील, ज्यांना तुमचा चॅनल पटणार नाही ते तुम्हाला सोडून जातील. आणि अजून एक सांगते, काय झालं, मी दुसऱ्या दिवशी परत व्हिडिओ अपलोड केला, पाहिलं तर तिला नोटिफिकेशन आलं नाही. मला पण विशेष वाटलं की तिला नोटिफिकेशन त्या मोबाईलवर कसं आलं नाही. तेव्हा मी चेक केलं, त्यावेळेला कळलं असं, म्हणजे ह्याचा व्यवस्थित अभ्यास केला, लक्षात आलं की ज्यावेळेला यूट्यूब माझे व्हिडिओ पाठवत होता, असं नोटिफिकेशन देत होतं त्या सगळ्यांना, त्यावेळेला त्यांनी ते यूट्यूबचे व्हिडिओ आहेत, आम्ही काय काय बघणार, काय आम्हाला समजणार, म्हणून त्यांनी स्किप केले, पाहिलेच नाहीत. त्यामुळे नंतर यूट्यूबनं त्या सबस्क्राईब माझ्या असून सुद्धा त्यांना व्हिडिओ पाठवले नाहीत, का तर त्या बघतच नाहीत ना, मग कसे व्हिडिओ पाठवणार. आज ही गोष्ट तुमच्या बऱ्याच जणांच्या बाबतीत सुद्धा घडू शकते. तुम्ही पण बरेच बघा व्हिडिओ, आता कसं चेक करायचं ना ते माझ्या तुम्हाला व्हाईट स्टुडिओतून मी दाखवणार आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपलं पण असंच झालेलं आहे, आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या टॉपिकवर विषय व्हिडिओ बनवलेले आहेत आणि समोरच्याला जो टॉपिक आवडेल तोच तो व्हिडिओ बघणार ना, आपण जबरदस्ती नाही ना करू शकत. त्यामुळं मार्केटमध्ये कसं होते, नवनवीन काही ना काहीतरी येत असतं आणि प्रत्येकाला ना नवनवीन पाहिजे, जुनं कोणी बघायला मागत नाही. त्यामुळं प्लीज कोणीसुद्धा डिमोटिव्ह होऊ नका. तुम्ही होता होईल तेवढे व्हिडिओ आपले चांगले टाकण्याचा प्रयत्न करा. हे बघा, आपण प्रामाणिकपणे काम करायचं, आपल्याला यश नक्की मिळणार. आणि सबस्क्रायबर काय हो, आपण सुद्धा कितीतरी चॅनलने सबस्क्राईब करून ठेवलेत, पण रोज कंटिन्यू त्यांचे व्हिडिओ बघतो का? नाही बघत. ज्याची आपल्याला गरज आहे, ज्या गोष्टीची गरज पडेल ना त्याच बघतो. मग आपले तरी व्हिडिओ सगळे कसे बघतील? त्यामुळे तुम्ही देतानाच कंटेंट असा द्या की लोकांनी तुमचा व्हिडिओ आवर्जून बघितला पाहिजे. आता मी तुम्हाला माझं व्हाईट स्टुडिओ दाखवते, त्यावरून तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात येतील आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कंटेंट चांगला बनवायचा प्रयत्न करा. कारण मी ज्यावेळेला माझं व्हाईट स्टुडिओ चेक केलं ना त्यावेळेला माझ्या बऱ्याच अशा गोष्टी लक्षात आल्या की लोकांना माझ्याकडून काय पाहिजे. भले आत्ता 4500 सबस्क्रायबर आहेत, मी जरी आत्ता मोटिवेशनलचा व्हिडिओ टाकला ना तरी माझा कोणी जास्त बघायला बघत नाही. का तर ज्यांना मोटिवेशनचे व्हिडिओ पाहिजे होते त्यावेळेला मी यूट्यूबचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्यामुळे ते सबस्क्राईब केलेले ते मला अनसबस्क्रायबर करून निघून गेले. नंतर स्वामींचे व्हिडिओ बघत होते, त्यांनी पण अनसबस्क्राईब केलं. आत्ता जे माझे सबस्क्रायबर आहेत ते नवीन सगळे आहेत, माझे सुद्धा सबस्क्रायबर मला बरेच सोडून गेलेले आहेत. आता काय करणार नक्की, म्हणजे ना कंटेंट कुठला टाकायचा तेच समजलं नाही मला. जसे विषय सापडत गेले तसे मी पुढे टाकत गेले. जसे सबस्क्रायबर कमी होतात ना तसे आपल्याला ॲड पण होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. जशा व्ह्यूज कमी होतात ना तशा व्ह्यूज जास्त पण वाढतात. तुम्ही मी तुम्हाला आज माझं व्हाईटी स्टुडिओ दाखवते. पहिल्यापासून मी जसं व्हिडिओ टाकले ना तसे सबस्क्रायबर कसे ॲड होत होते आणि कसे म्हणजे जात होते सोडून. मी सुद्धा तुमच्या अगत खूप डिप्रेशनमध्ये जात होती, पण मी ना संयम ठेवला स्वतःवर आणि कंटिन्यू माझं काम करत राहिले आणि माझं चॅनल मॉनिटाईज झाला. चला तर मग माझं YT studio आपण बघूया.
पहिल्यांदा स्क्रीनवर जाऊन YT studio app open करूया. आता तुम्हाला डायरेक्ट माझे subscriber दाखवते. हे माझे 28 दिवसाचे subscriber आहेत. 365 दिवसाचे subscriber बघा. सगळे मिळून subscriber 4696 झालेले आहेत. आणि तुम्ही जो व्हिडिओ माझा आहे मोटिवेशनचा, डिप्रेशन नैराश्य, त्याला जवळजवळ 1,01,000 म्हणजे 1100 subscriber आहेत. म्हणजे यूट्यूबचे जे व्हिडिओ आहेत त्याला 682 आणि स्वामींचा जो व्हिडिओ टाकलेला त्याला 590. नंतर खालीसुद्धा स्वामींची प्रार्थना आहे त्याला 177, गुगल ॲडसन पिनला 214. हे असे मला subscriber माझ्या म्हणजे चॅनलला ॲड होत गेले. यानंतर आपण जसजसं खाली येऊ तसतसं मला ना यूट्यूबचेच जास्त subscriber add झाले आणि जे बाकीचे होते ना ते सोडून गेले, कारण त्यांना यूट्यूबचा काहीच उपयोग नव्हता. यानंतर आयुष्यात दुःख आहे म्हणून रडत बसू नका, हा सुद्धा मी एक टाकलेला, त्यालासुद्धा मला चांगले subscriber मिळालेले. असे ना मला जास्तीत जास्त ना मोटिवेशनलला आणि स्वामींची सेवा या दोन्ही गोष्टींना जास्त subscriber मिळालेले. हा सगळ्यात जास्त चाललेला चॅनल होता आणि याच्यावर जवळजवळ 1100 subscriber होते. आता दुसरा व्हिडिओ आहे बघा, हा यूट्यूबच्या संदर्भात, याच्यावर सुद्धा 683 subscriber आहेत. म्हणजे प्रत्येक subscriber वेगवेगळे ॲड झालेले आहेत. नंतर ही स्वामींची सेवा, त्याच्यावर 590 subscriber मिळालेत. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओवर मला वेगवेगळे subscriber मिळालेले आहेत. पण मी ते subscriber तसेच टिकून नाही ना ठेवू शकले, कारण मी प्रत्येक वेळेला वेगवेगळा विषय टाकला, त्यामुळे माझेसुद्धा बरेच subscriber कमी झाले. यानंतर हा स्वामी सेवेचा शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेला, इथे पण मला subscriber मिळालेले, तुम्ही बघू शकता. म्हणजे असे बरेच मला subscriber मोटिवेशनलच्या व्हिडिओलाच मिळालेले. आणि आत्ता हे 365 दिवसांचे सगळे subscriber आहेत. खरं तर आपल्या लक्षात आलं पाहिजे की लोकांना आपल्याकडून काय अपेक्षित आहे. हे सगळे व्हिडिओ पाहिले ना की बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की कदाचित लोकांना माझ्याकडून म्हणजे मोटिवेशनल पण व्हिडिओ पाहिजेत आणि यूट्यूबच्या संदर्भात पण पाहिजे. आता हे 28 दिवसाचे subscriber आहेत, कोणी कोणी subscribe केलेलं, तर यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त माझ्या म्हणजे यूट्यूबचे जे व्हिडिओ आहेत ना त्यालाच जास्त subscriber आलेले, बाकी जास्त subscriber नव्हते.
म्हणजे आता लोकांना मोटिवेशनचे व्हिडिओ माझ्याकडून ऐकायचे नाहीत तर यूट्यूबचे ऐकायचे आहेत. म्हणजे आपण नक्की सांगू शकत नाही ना कोणाला कुठले व्हिडिओ ऐकायचे आहेत. त्यामुळं प्लीज कोणीच डिमोटिवेट होऊ नका. आपलं काम तुम्ही स्वतः म्हणजे चालूच ठेवा, एक ना एक दिवस तुम्हीसुद्धा सक्सेस व्हाल. आता मी तुम्हाला दाखवते मी पहिल्यांदा चॅनेल कधी ओपन केलेला. 365 दिवसाचा अल्गोरिदम दाखवते. मी ना 11 मेला चॅनेल ओपन केलेला. त्यानंतर तुम्ही 14 मेला म्हणजे व्हिडिओ माझा अपलोड झाला, पहिला एक सबस्क्रायबर होता. त्यानंतर बघा 20 मेपर्यंत काही सबस्क्रायबर नव्हते, मग 31 मेला 5, असे हळूहळू सबस्क्रायबर वाढत गेले. किती कमी संख्या आहे बघा. यानंतरमध्ये बरेच सबस्क्रायबर वाढले. एक एक दिवस म्हणजे 20 वाढायचे, 40 वाढायचे, एक एक दिवस पूर्ण झिरो असायचा. तुम्ही बघू शकता, असं काही नव्हतं. आता हे बघा, म्हणजे बऱ्याच ठिकाणी ऑगस्ट महिन्यात सुद्धा मला ना एवढं म्हणजे डिमोटिवेट ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये, कारण सबस्क्रायबरच वाढले नव्हते. तुम्ही बघताय एक एक दिवस एक एकच सबस्क्रायबर वाढलेला, तर कधी कधी काहीच सबस्क्रायबर नव्हते. आणि मध्येच नंतर आत्ता ऑक्टोबरनंतर परत एकदा सबस्क्रायबर वाढले. प्रत्येक दिवसाचा सबस्क्रायबर माझे म्हणजे मी माझे डेली व्हिडिओ होते, त्यामुळे मला प्रत्येक दिवसाला किती सबस्क्रायबर मिळायचे ते दिसत होतं. मध्यंतरी तर 15 ऑगस्ट महिन्यात ना 15 दिवस एकसुद्धा सबस्क्रायबर ॲड झाला नव्हता. सगळे माझे जे ॲड झालेले ते अनसबस्क्राईब करून निघून गेलेले. तरीसुद्धा मी हार मानली नाही, मी व्हिडिओ टाकतच राहिले. तुम्ही बघू शकता हे माझं पूर्ण वर्षाचं आहे, म्हणजे एक वर्ष झालं नाही, जे 8 महिने झालेत. नंतर नोव्हेंबरमध्ये परत माझे सबस्क्रायबर वाढले, अचानक वाढले. एका व्हिडिओला 141 सबस्क्रायबर झाले आणि हळूहळू माझे सबस्क्रायबर वाढायला लागले. 15 दिवस सबस्क्रायबर वाढले, परत हळूहळू कमी यायला लागले. बघितलं, कधी कधी 12, कधी कधी 11, कधी कधी 10, कधी कधी 0सुद्धा झालेले आहेत. असं काही नाही आहे की डेली सबस्क्रायबर येत होते. यानंतर परत आत्ता जानेवारीमध्ये 15 जानेवारीनंतर परत अचानक सबस्क्रायबर वाढले. म्हणजे सबस्क्रायबरचं आपण नक्की सांगू शकत नाही, फक्त आपलं डेली काम चालू ठेवायचं, तुमचेसुद्धा सबस्क्रायबर वाढणार आणि कमी होणार. आणि हे प्रत्येक म्हणजे रोज अपडेट होत असतं, त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही. फक्त आपला कंटेंट व्यवस्थित ठेवायचा आणि आपल्याला जास्तीत जास्त पुढे कसं जाता येईल ना ते बघायचं.
त्यामुळे प्लीज कोणीसुद्धा डिमोटिवेट होऊ नका की व्ह्यूज कमी येत आहेत आणि सबस्क्रायबर कमी होत आहेत. आपलं काम करत राहा, एक ना एक दिवस तुम्हालासुद्धा यूट्यूबमध्ये यश नक्की मिळेल.